जय शिवराय. आज या ठिकाणी यशवंती आधार सामाजिक संस्था महाराष्ट्र राज्य आणि इंद्रायणी सेवा फाउंडेशन आळंदी देवाची, खरं तर या दोन संस्थांनी या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन केलं, परंतु त्या मागे सुद्धा दोन परिवाराचा मोलाचा वाटा आहे. तो म्हणजेच या ठिकाणी स्वर्गीय गोविंदराव सखाराम पानसरे, खरं तर हे शौर्यचक्र मानकरी आहेत, ज्या व्यक्तीनं अनेक युद्धामध्ये आपलं स्वतःचं रक्त सीमेवर सांडलं, आज ते आपल्यामध्ये नाहीये, पण त्यांच्या तृतीय पुण्यस्मरणानिमित्त त्यांचे चिरंजीव आमचे मार्गदर्शक प्रकाश पानसरे यांचं नेहमी म्हणणं असतं की आमच्या पप्पांनी जे काही कार्य केलं आहे ते कार्य निरंतर पाठीमागे राहावं. एक आदर्श मुलं त्यांनी घडवलेले आहेत पानसरे प- परिवाराने आणि पानसरे सरांच्या प्रेरणेने या ठिकाणी हा त्यांच्याच हॉटेलमध्ये कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. यासोबत आदर्श माता तुळसाबाई नामदेव पितळे यांचे चिरंजीव आमचे मार्गदर्शक पितळे साहेब हे सुद्धा उपस्थित आहेत आणि इंद्रायणी सेवा फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर सुनील वाघमारे असतील, आता स्वतः रक्तदान करणारे आमचे माटे साहेब असतील, इथं डॉक्टर आणि सर्वच, यासोबत आळंदी नगरीचे आदर्श नगरसेवक रायकर साहेब आहेत. सर्वांच्याच उपस्थित हा या ठिकाणी सोहळा संपन्न होत आहे. खरं तर रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान म्हणून याकडे पाहिलं जातं. आज आपण पाहत आहोत की महाराष्ट्रामधलं जे वातावरण आहे पानसरे साहेब, की प्रचंड की जाती जातीमध्ये भिनलेलं आहे. गावागावामध्ये बघत आहोत की मी मराठा आहे, मी माळी आहे, मी धनगर आहे, मी कोळी, मी साळी आणि विविध जातीमध्ये हे गावागावामध्ये आणि सगळीकडे विष कावलं जात आहे. परंतु जर आपण बघितलं, एखाद्या व्यक्तीचा रोडवर ऍक्सिडेंट झाला, डॉक्टरने सांगितले की याला रक्ताची गरज आहे, त्यावेळेस तो तो व्यक्ती म्हणत नाही की मी मराठा समाज आहे, फक्त मला मराठा समाज रक्त घेऊन या, मी धनगर समाज आहे, मला धनगर समाज रक्त आणा, किंवा मी या जातीचा आहे, मला ह्या जातीचं रक्त द्या, असा तो व्यक्ती कधी म्हणत नाही. तो म्हणतोय आता कोणतंही रक्त आणा, परंतु मी वाचलो पाहिजे. डॉक्टरही म्हणतात की कारण कोणत्याही रक्ताच्या लेबलवर ह्या जातीचं नाव लिहिलं जात नाही, कारण ही माणुसकी जात फार वेगळी जात आहे. मला असं वाटतं ह्याच एका माणुसकी हा विचार घेऊन जर पुढे गेलो तर माणसाचा विकास होणार आहे. आणि म्हणून हा एक वेगळा आपला विचार करून या दोन संस्था, हे दोन परिवार या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. जास्तीत जास्त, कारण रक्ताचा तुटवडा महाराष्ट्रामध्ये प्रचंड प्रमाणात आहे, कारण ह्याचं म्हणावं तेवढं स्टोरेज करता येत नाही, कारण वेळोवेळी अ, अनेक रक्तदात्यांना रक्त मिळत नाही वेळेत म्हणायला. परंतु या संस्थांनी जो काही उपक्रम या ठिकाणी हाती घेतलेला आहे आम्ही सर्वांनी मिळून, तर हा स्तुत्य उपक्रमासाठी अनेक पान मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहिले, सर्वांनी शुभेच्छा दिल्या. आणि या रक्तदान शिबिरानिमित्त आमचे माटे साहेब स्वतः या डॉक्टर इथं रक्तदान देत आहेत आणि युवकांना प्रेरणा देत आहेत की बाबा आपणही रक्तदान दिलं पाहिजे. आपण नेहमी बघतो की डॉक्टर साहेब आपल्याला नेहमी म्हणतात, डॉक्टर लोक, पानसरे साहेब बरोबर ना, की डॉक्टर साहेब नेहमी म्हणतात असतात की रक्तदान करा, रक्तदान करा. पण बाबा तुम्ही इथं बघा त्यांच्याकडे की स्वतः डॉक्टर रक्तदान देत आहेत, म्हणजे फक्त ते बोलत नाही तर ते कृतीतून करून दाखवत आहेत. मी स्वतः संस्थेचा अध्यक्ष आणि संयोजक असलो तरी सुद्धा मी या ठिकाणी रक्तदान केलं आहे. स्वतः आमचे संयोजक विठ्ठलजी शिंदे साहेबांनी रक्तदान केलं आहे, डॉक्टर साहेबांनी रक्तदान केलं आहे, सगळ्या संस्थेच्या कर्मचारी पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी रक्तदान मोठ्या प्रमाणात केलेलं आहे. आपल्या भागात जिथे कुठे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले असतील त्या ठिकाणी तुम्ही मोठ्या संख्येने रक्तदान करा. या.